जय शिवराय मित्रांनो, अंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलाचा उपोषण तिसरा दिवस आहे. मित्रांनो, लांबून लांबून लोक येत आहेत जरांगे पाटलांना भेटायला, जरांगे पाटलाच्या उपोषणासाठी त्यांना साथ द्यायला, पाठबळ द्यायला. तर त्या ठिकाणीच काही आपल्या माता भगिनीने बघितलं की या ठिकाणी लांबून लांबून लोक येत आहेत आणि त्यांची जेवणाची व्यवस्था कशी असेल, काय हॉटेलमध्ये जातील, कधी जातील. आणि तुम्हाला तर माहिती वातावरण किती इकडं तणावाचं आहे सध्या अंतरवाली सराटीमध्ये, रस्ते बंद आहेत. तर काही महिला आहेत, त्यांनी त्यांच्या घरून आज या ठिकाणी स्वयंपाक जे आहे तयार करून आणलेला आहे. ताई, का वाटलं तुम्हाला घरून सगळ्या महिलांनी म्हणून तुम्ही कसं ठरवलं की आपण आंतरवाली सराटीला जे आहे स्वयंपाक बनवून न्यावा, कसं ठरलं?
आपला खारीचा वाटा या आंदोलनामध्ये असावा हा उद्देश होता मनामध्ये. बांधवांना कुठेतरी थोडंसं, आता इथे जेवढे लोक येतात, दुरून दुरून लोक येतात, मग त्यांना कुठेतरी थोडासा आपण एक खारीचा वाटा म्हणून आम्ही हा स्वयंपाक करून आपल्या बांधवांना खाण्यासाठी
विशेष म्हणजे बंधू भगिनी आपले सर्वजण एकत्र जेवतात, तो एक आनंद वेगळाच.
आणि लोक लांबून लांबून येतात, समजा घर नसता इथं.
त्यांची जेवणाची सोय व्हायला पाहिजे.
खेडेगाव असल्यामुळे जवळपास हॉटेल्स नाही, काही नाही.
खेडेगाव असल्यामुळे काहीच नाही.
त्याच्यामुळे आमच्या मराठा बांधवांसाठी, भगिनींसाठी आम्ही असा छत्रपती संभाजीनगर इटखेडा इथून आम्ही जेवणाची आजची व्यवस्था केली.
व्यवस्था केली. सगळ्यांनी ठरवून केली.
आणि भरपूर महिला आहेत बाकी पण मला तिकडे आपण मुद्दामच हे जे जेवणाची व्यवस्था आहे, पाटील ज्या ठिकाणी उपोषणाला बसलेत त्याच्या थोड्या दूर अंतरावर आपले विजूभाऊ तारक ताई आहेत आपले, या ताईंना आपण सर्वजण ओळखतो. तर त्यांच्या घरापाशी आपण सर्वांनी ह्या जेवणाची व्यवस्था ठेवली होती. का तर आंदोलनाच्या ठिकाणी चांगलं वाटणार पण नाही आपल्याला वाटलं, कारण पाटील उपाशी आपण कसं जेवावं. खरं तर प्रत्येक मराठा बांधवाला जेवण जात नाही आहे, पण दिवस दिवस इथं थांबायचं, उभं राहायचं, बाहेर गाव आलेलं असतात, कधी जेवण केलं माहीत नसतं आपल्याला, तर जेवण तर त्या ठिकाणी भेटणं गरजेचं होतं. तर या महिलांनी ती विचार केला या गोष्टीचा सर्व की येणारे आपल्या या ठिकाणी मराठा बांधव jarangepatil समर्थक यांच्या जेवणाची कुठेतरी व्यवस्था व्हायला पाहिजे.
आम्ही विचार विनिमय करूनच ठरवलं हे सगळं.
आमचा इटखेडाचा सगळा अड्डा भगिनींचा ग्रुप आहे, त्या ग्रुपतर्फे आम्ही हे जेवण
इटखेडा परिवार आहे आमचा सगळा. हे जेवण आणलंय.
ताई, तुम्ही आंतरवाली सराटी आम्ही सकाळ संध्याकाळ तुमच्या घरादारात पडलेला असतो, चहा पाणी काय नाश्ता जेवण, पण आज बाहेरच्या भगिनी काही जेवण बनवून घेऊन आल्या, काय वाटलं?
खूप चांगलं वाटलं ना, पण कारण आपण खातो पण दादा उपाशीच आहेत ना, कारण त्यांना पाण्याचा घोट पण नाही, त्यामुळं जेवताना सगळे लोक असे विचार करूनच जेवतात सगळं.
तो एक
नाही,
सगळी काळजी लागलेली असती दादांची, कारण दादाची तब्येत खूप महत्वाची आहे.
दादांना एक घोटभर पाणी सुद्धा नाहीये, त्याच्यामुळे खंत आहे.
सर्वांच्याच मनात तळमळ दादांच्या तब्येतीसाठी खूप सगळं
जास्त जास्त मनामध्ये सलते.
एवढं सगळं
सरकार मायबापला का जाग येत नाही असं आम्हाला वाटतंय. हे झोपलेलं सरकार कधी जागे होणार आहे? हा सातवं ते आठवं उपोषण आमच्या दादांचं आहे.
झोपलं सरकार, झोपलं आपणच निवडून दिलं आणि त्यांनीच आपला घात केला.
नाहीये सातवं आठवं आपल्या दादांचं उपोषण आहे, ते सरकार कुठलाच निर्णय घेत नाही.
आज किती वर्षापासून बिचारा
नेमकं सरकारच्या काय मनामध्ये आहे हेच आम्हाला आणखी समजलेलं नाही. प्रत्येक वेळेस मराठा समाजाच्या आरक्षणासाठी खूप लोकांनी बळी दिलेले आहेत, पण आतापर्यंत कुठलाच न्याय मिळालेला नाही समाजासाठी.
दादा मॅनेज होत नाही म्हणून का मॅनेज आमच्या दादांना किती मॅनेज करत होते, परंतु दादा आमचे मॅनेज झाले.
एक प्रामाणिक व्यक्तिमत्व म्हणून आज आम्ही दादांच्या पाठीमागे उभे. आम्ही दादा उपोषण असल्यानंतर रोज छत्रपती संभाजीनगर ते आंतरवाली सराटी आम्ही रोज दादासाठी येतो.
रोज येतो आणि जातो.
आमचं घरी मन सुद्धा लागत नाही. दादा इथं उपोषणाला असलेले असताना आम्ही रोज आंतरवाली सराटीला घरच्या मुलाबाळांची सोय सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आम्ही इथं दादांच्या जवळ पाठबळ दादांना एक म्हणून आम्ही इथं उभे असतो.
नाही, नक्कीच आपण पाहू शकतो, आपण प्रत्येक व्यक्ती जो आंतरवाली सराटीमध्ये येतो या ठिकाणी प्रत्येकाचा काही ना काही खारीचा वाटा या ठिकाणी आहे. आपल्या आपल्या परीनं जे काही करता येईल समाजासाठी, या ठिकाणी आलेल्या आंदोलकांसाठी, जे भेट द्यायला येतात त्यांच्यासाठी प्रत्येकजण आपल्या आपल्या परीनं हे कार्य करतच आहे.
छत्रपती संभाजी शिवाजी महाराजांच्या काळात महिलांचा आदर केला जायचा, पण आता महिला रस्त्यावर उतरल्या तरी पण सरकारला जाग येत नाही.
महिलांना मार खावा लागतोय.
गंमत बघते ते मराठ्याच्या महिला कशा रस्त्यावर उतरल्या त्याच्या त्याला हसतेत फक्त.
महिलांना मार खावा लागतोय, किती खेदाची बाब आहे म्हणजे सांगा आता.
आता मराठ्याच्या महिलांनी त्यांना रस्त्यावर येऊ द्यायला नाही पाहिजे.
नक्कीच जर आपल्या जरांगे पाटलांनी दादांच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर आपण कुठल्याच आमदार खासदाराला रस्त्यामध्ये आणि गावामध्ये येऊ देणार नाहीत.
कुठूनच नाही. मग आले तरी पण त्यांना चांगल्या पद्धतीने स्वागत करण्यात येईल.
फुटलं होतं डोकं.
नक्कीच त्यांचं जरा वेगळ्या प्रकारे स्वागत करण्यात येईल असं महिलांचं म्हणणं आहे. धन्यवाद. एक मराठा,
एक मराठा, कोटी मराठा, एक मराठा, मराठा. हा, लढेंगे जीतेंगे, हम सब लढेंगे जीतेंगे.